महाराष्ट्रातलं पक्षीय आणि शासकीय वातावरण हे बिघडत चाललंय अशी खंत माजी केंद्रीय गृहमंत्री व माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. सांगलीच्या वांगी येथे स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त आयोजित अभिवादन सभेमध्ये ते बोलत होते. आठवणीतील पतंगराव कदम व्याख्यान या मालेमध्ये बोलताना सुशीलकुमार शिंदे यांनी पतंगराव कदम यांच्या आठवणींना उजाळा देत पतंगराव कदम यांची उणीव आज भासतीये. फटक्या तोंडाचा माणूस म्हणून त्यांना सगळे म्हणायचे, पण त्यांच्यात स्पष्टपणा आणि बेधडकपणा व उदारपणा होता. आणि पतंगराव कदम एखाद्याला विरोध करायचे तर स्पष्टपणे समोरून करायचे, पाठीमागून टाचण्या लावायचे काम त्यांनी कधी केले नाही, असे मत व्यक्त करत आज महाराष्ट्रात पक्षीय शासकीय वातावरण बिघडत चाललं आहे, त्यामुळे विचारवंत नेते दिसले पाहिजे तरच महाराष्ट्र फुलून जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
माणूस आहे आणि ते स्पष्टपणानं मी बोलत असे आणि पतंगराव म्हणायचे, हो मला ते कंट्रोल होत नाही म्हणायचे त्यावेळेस. पण फाटक्या तोंडाचा याचा अर्थ आपल्या पोटामध्ये काही न ठेवणारा आणि स्पष्टपणानं आपल्याला जे वाटतं ते बोलणारा अशा प्रकारचा नेता. किती लोक आहेत आपल्यामध्ये? आज समोर गोड बोलतील आणि पाठीमागे कधी तुम्हाला खेचून टाकतील सांगता येत नाही. पतंगरावचं तसं नव्हतं. विरोध करायचा तर स्पष्टपणानं समोरून विरोध करायचा, पाठीमागून ते कधी फासण्या लावण्याचं काम त्यांनी केलं नाही. आज आम्ही सगळे पतंगरावांच्या नंतर विश्वजीतकडे पाहतो आहोत. एक अभ्यासू विचारवंत अशा प्रकारचं नेतृत्व त्यांच्यामध्ये दिसतं आणि तुम्ही सगळे पुढे वाढवून नेण्याचं काम तुम्ही करणार आहात आणि ते करावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आमचे काय जास्त दिवस राहिले नाहीत. मी कदम साहेबांना विचारत होतो की तुमचं वय किती, ते म्हणाले 87. मी म्हटलं मी 83 मधला आहे. किती दिवस राहिले आमच्या लोकांचे? पण ज्या तऱ्हेनं महाराष्ट्राचं वातावरण, पक्षी वातावरण असेल, शासकीय वातावरण असेल ते बिघडत चाललेलं आहे आणि म्हणून अशा ह्या वातावरणामध्ये विचारवंत अशा प्रकारचे नेते इथं दिसले पाहिजेत, कार्यकर्त्याकरता ते आले पाहिजेत, तरच आमचा महाराष्ट्र पुन्हा फुलून निघेल. आणि ते चित्र संपूर्णपणानं विश्वजीत यांच्यामध्ये आम्हाला दिसतं. त्यांना पुढे नेण्याकरता म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि मला मुद्दाम विश्वजीतने इथं बोलावलं. मी त्यावेळेस आलो होतो स्मशानभूमी प्रेत यात्रेमध्ये जेव्हा मृत्यू झाला त्यावेळेस, पण आज येताना मला अनेक गोष्टीची आठवण येत होती की पतंगराव कसे बोलायचे, कसे चालायचे आणि आपल्या जवळच्या माणसांना कशा तऱ्हेनं ते काम द्यायचे आणि करून घ्यायचे. तर असा एक ग्रामीण भागामधला माणूस आपल्या विचाराने, आपल्या कर्तृत्वाने, मग दादा असो किंवा यशवंतरावजी असो, त्यांच्याहीपणे स्पष्टपणानं आपली भूमिका ते मांडण्याचं काम पतंगरावने केलं आणि तशाच प्रकारची भूमिका विश्वजीत ही स्पष्टपणानं करेल याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. आपण तुम्ही पूर्ण साथ द्या एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.